हां, स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आपलं YH जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण म्हशीची स्वच्छता कशी करायची व mhais धुतल्यानंतर त्याचे फायदे काय असतात ते तुम्हाला सांगतो. mhais कशी धुवावी याविषयी थोडं पाणी पहिल्यांदा ओली करून घ्यायची mhais व नंतर शॅम्पू टाकून त्याच्यामध्ये समजे धुवून घ्यायची. हे आठवड्यातून दोन वेळा धुवून घ्यायची mhais व शॅम्पू मारल्यानंतर हात मारून घ्यायचा, जेणेकरून केसामध्ये गोचिड राहणार नाहीत व केसामध्ये घाणी राहणार नाही. आठ आठवड्यातून दोन वेळा धुतल्यानंतर तुम्हाला स्वच्छ आणि आजारीही पडणार नाहीत तुमची mhais गाई. मी आत्ता चालवला हे आपल्याकडे एक मोरा आणि एक पंढरपुरी गौराळू अशा दोन म्हशी आहेत. तर याची काळजी अशी घेतो व हे गाभण आठ महिन्याच्या म्हशी आहेत, पहिला रेड आहेत. तर तुम्हाला कसं वाटले व काय वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शेतकऱ्याचे हे सर्वात मोठा जोडधंदा शेतीला म्हणून mhais आहे. तर mhais धुताना त्यांच्या ढोपरामध्ये त्यांच्या खालचा भाग सर्व शॅम्पूने धुयाचा व शॅम्पू लावल्यानंतर पाच ते दहा पाच मिनिटं वाळू द्यायचे. एकदा सवय लागल्यानंतर मसर शांत उभा राहतात.
हम्म, ह्या.
ही मोरा जातीची mhais आहे मित्रांनो, रेडी. तर हे सहा महिन्याची गाभण आहे.
अश तुमच्या रेडीला वगैरे गोचिड राहणार नाहीत. गोचिड हे मारतात, क्लिनिक शॅम्पू गोचिड हे मारतात. आणि शॅम्पू लावून झाल्यानंतर पाणी मारून घ्यायचं. तर आठवड्यातून दोन वेळा अशा प्रकारे धुवायची म्हस म्हसरे. आणि मित्रांनो, हे करणं आपल्याला शेतकरी म्हणल्यानंतर दारात दोन म्हशी असणं तर महत्वाचंच आहे.
शेवटी हे झाल्यानंतर नक्की काय जखम झालेली चेक करून घ्यायची. हलतच नाही. तर अशा प्रकारे आपण धुतलेले आहेत दोन म्हशी. तर अशी स्वच्छता करायची, आजारी पडणार नाहीत. वर्षभरात नव कायमस्वरूपी त्याची दक्षता घेतली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही व दूध वाढते, तुम्हाला बरेच फायदे ह्याच्यापासून भेटतात. धन्यवाद.